पत्रकारास जीवे मारण्याची धमकी, राहुरीत निषेध. श्रीरामपूर येथील ज्येष्ठ पत्रकार व दैनिक जय बाबाचे मुख्य संपादक बाळासाहेब आगे पाटील यांना गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या व्यक्तीकडून सोशल मीडियावर जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर राहुरी तालुका पत्रकार मित्र संघाच्या वतीनं निषेध व्यक्त करत तहसीलदार नामदेव पाटील व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आले. सोळा ऑगस्ट रोजी आगे यांनी नशेच्या इंजेक्शनसह महिला अटक झाल्याची बातमी व एस डी पी ओचा व्हिडिओ त्यांच्या इन्स्टाग्रामवर प्रसिद्ध केला होता. यात आरोपी गणेश मुंडेंचं नाव आल्यानंतर त्याच्या गणेश मुंडे ऑब्लिक तीनशे सात या खात्यावरून हे वृत्त डिलीट कर, नाहीतर तुला डिलीट करीन असा धमकीचा संदेश पाठवण्यात आला. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून आरोपीवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर राहुरी तालुक्यातील मोठ्या संख्येनं पत्रकारांना सहभाग घेतला आणि यांचा निषेध नोंदवला. या घटनेमुळे सर्व पत्रकार समाजात संतापाची लाट उसळली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.